नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. kk coin collector या आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, ओरिजिनल माहिती आणि खऱ्या किमती हे स्लोगन घेऊन आपण महाराष्ट्रामध्ये प्रामाणिकपणे नाण्यांच्या किमती सांगण्याचं काम करत आहोत आणि आपले जे सबस्क्रायबर बांधव आहेत त्यांच्याही सर्व प्रश्नांना वेळच्या वेळी उत्तर देणं आणि प्रामाणिकपणे खऱ्या किमती सांगणं हे काम आपण करत असताना बऱ्याचदा काही सबस्क्रायबर बांधवांच्या काही कमेंट्स येतात, सर या नाण्याविषयी माहिती बनवा किंवा विदेशातील नाण्यांविषयी माहिती बनवा. आपले एक सबस्क्रायबर आहेत गोपाल भणगे असं त्यांचं नाव आहे. 2-3 वेळा मला त्यांची कमेंट्स आली की सर एक थायलंडच्या नाण्याविषयी माहिती सांगा, एक व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये थायलंडचं नाणं जे आहे, थायलंडचं जे राष्ट्रीय चलन आहे त्या नाण्याविषयी आज या व्हिडिओमध्ये खास गोपाल भणगे यांच्या आपल्याला 2-3 वेळा कमेंट्स आल्यामुळे आज आपण हा व्हिडिओ बनवत आहेत. तर आपण ह्या नाण्याविषयी माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, कृपया आपण जर या चॅनलला नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो, आपले सबस्क्रायबर बांधव गोपाल भणगे यांची जी आपल्याला कमेंट्स होते की थायलंडच्या नाण्याविषयी माहिती सांगा, तर त्या कमेंट्सनुसार आज आपण थायलंडचं जे राष्ट्रीय चलन आहे ते कोणतं आहे, त्याचं भारतीय मूल्यांक किती आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण या ठिकाणी पाहू शकता तीन नाणी आपल्याला समोर या ठिकाणी दिसत आहेत आणि या तीन नाण्यांपैकी आपण सुरुवातीला हे जे नाणं आहे या नाण्याकडे जर बारकाईनं पाहिलं आपल्याला तर आपल्या लक्षात येईल हे थायलंडचं 2 बातचं नाणं आहे. याला 2 थाई बाथ असं देखील म्हणलं जातं. थायलंड देशाचं राष्ट्रीय चलन थाई बाथ असं आहे. या दर्शनी भागावर जर आपण बारकाईनं पाहिलं तर थायलंडचे दिवंगत राजे अधिकार बोल अदुल्यदेज राजा भूमिबोल अदुल्यदेज यांचा चेहरा या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. आणि त्याचबरोबर पाठीमागच्या बाजूला देखील अशा पद्धतीचं चिन्ह त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. ती एक इमारत दिसते आहे. हे जी नाणी बनली होती ही नाणी निकेल प्लेटेड स्टीलमध्ये बनली होती आणि 2009च्या आसपास ॲल्युमिनियम आणि ब्रॉन्झ या धातूमध्ये, मिश्र धातूमध्ये सुद्धा ही नाणी बनलेली आहेत. आता हे जे थायलंडचं नाणं आहे हे 2 थाई बाथ असं आहे. आपण या ठिकाणी बारकाईनं जर पाहिलं तर या ठिकाणी इथं 2 दिसते बघा आपल्याला, 2 थाई बाथ असं हे नाणं आहे. आणि त्याचबरोबर आपण या ठिकाणी पाहू शकता हे जे नाणं आहे, हे नाणं आहे 1 थाई बाथ, गोल्ड प्लेटेड स्टीलमध्ये, सॉरी ॲल्युमिनियम निकेल प्लेटेड स्टीलमधलं हे नाणं आहे, आपण बारकाईनं पाहू शकता. आता भारतीय नाणे आणि थायलंडच्या नाण्यामधलं एक जाणीवपूर्वक तुम्हाला एक फरक मी या ठिकाणी सांगतो, कारण बऱ्याच जणांना हे रोटेशन एरर असल्यासारखं हे नाणं वाटेल तुम्हाला, अँटी क्लॉकवाईज, तसं काही प्रकार नाही आहे. आपण जे नाणे पाहतो ते आपण अशा पद्धतीने नाणे पलटवतो आणि मग या ठिकाणी जर पाहिलं तर हा राजाचं चिन्ह ज्या चेहरा जो आहे तो उलटा दिसतो आपल्याला. तर त्याचं कारण असं आहे, विदेशातली नाणी पाहण्याची जी पद्धत आहे ते असे पकडतात आणि डायरेक्ट उलट असं असं नाणं हे करतात, ते पाहतात. आपलीकडची पद्धत आहे आपण असं नाणं बदलतो, म्हणून या ठिकाणी हे रोटेशन एरर नाणं वगैरे नाही आहे, ते नाणीच त्या पद्धतीने तशी छापलेली आहे. तर अशा पद्धतीचं हे जे 2 थाई बाथचं आणि 1 थाई बाथचं नाणं आहे, हे 1 थाई बाथ माझ्या हातातलं 1 थाई बाथ हे जे नाणं आहे त्याची आजच्या दिवसाची जी प्राइस आहे, आपले भारतीय मूल्यांकन जर आपलं पाहिलं तर 2.69 पैसे, 2.69 पैसे असं एक थाई बाथची किंमत आहे. आणि हे 2 थाई बाथचं जे नाणं आहे याची जर आजच्या घडीची किंमत आपण पाहिली भारतीय चलनानुसार तर 5.38 पैसे अशा पद्धतीचे याचे भारतीय मूल्य आहे. तर मित्रांनो, थायलंड हा देश पर्यटनासाठी आपले भारतीय लोक बऱ्याचदा त्या ठिकाणी जात असतात आणि मला आवर्जून या ठिकाणी सांगावं लागेल की माझे एक शिक्षक मित्र आहेत बाळासाहेब शेंदूरकर सर, ते काही वर्षापूर्वी थायलंडला गेले असताना त्यांनी मला हे नाणं गिफ्ट केलं होतं. मला कॉईन कलेक्शनचा छंद असल्या कारणानं आणि त्यामुळे त्यांचं नाव मला या ठिकाणी आवर्जून घ्यावं वाटतंय. बाळासाहेब शेंदूरकर सरांचे मी मनापासून आभार मानतो, कारण त्यांच्यामुळेच मला आज हा व्हिडिओ बनवायला शक्य झालं. तर अशा पद्धतीचं हे थायलंडचं थाई बाथ हे चलन आहे आणि 1 थाई बाथ, 2 थाई बाथ अशा पद्धतीनं आपण याची माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. तर आपल्याला गोपाल भणगे यांनी रिक्वेस्ट केल्याप्रमाणे थाई बाथ या नाण्याची माहिती आपण आज दिली. थायलंडचं हे राष्ट्रीय चलन आणि त्याविषयीची जी माहिती मी तुम्हाला सांगितली आणि भारतीय मूल्य सांगितलं, याविषयी किंवा अधिक माहितीसुद्धा तुमच्याकडे माझ्यापेक्षा असू शकते. या व्हिडिओबाबत तुम्हाला काय वाटलं, तुमचे काही प्रश्न असतील किंवा अजून तुमच्या मनामध्ये काही वेगवेगळे म्हणजे तुमच्याही इच्छा असतील की या देशाविषयीचं व्हिडिओ बनवावा, तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि कृपया स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.